तर राज्यात वाढत्या बिबट्या हल्ल्यांच्या घटनांमुळे आता राज्य सरकार आणि वन विभाग पूर्णपणे सज्ज झालाय. बिबट आणि माणूस यांच्यातला संघर्ष थांबवण्यासाठी नसबंदीपासून रेस्क्यू सेंटरपर्यंतच्या उपाययोजना राबवण्याची तयारी पूर्ण झाली आहे. मात्र या मोहिमेमध्ये वन विभागापुढे मोठी आव्हानं देखील उभी आहेत. नसबंदी करण्याअगोदर बिबट मादीला बेशुद्ध करणं गरजेचं आहे, तर मादीवर नसबंदीनंतर तीन वर्ष लक्ष ठेवावं लागणार आहे.
बिबट्यांना अधिवास कुठं तयार करायचा, पकडलेले बिबटे ठेवायचे कुठे, ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने मला जी माहिती मिळाली कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी असं घोषणा केली की आपण पुणे जिल्ह्यात नवीन दोन बिबट निवारा केंद्रे तयार करतोय आणि ते युद्धपातळीवर काम करणार आहे. काही सी एस आरमध्ये करू शकतोय का हे पण ते त्यांच्या लेवलला चेक करणार आहेत. बिबट्यांच्या प्राण्यांची जी नसबंदीची ऑर्डर सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं परवा आली आहे, तर त्याच्यावर कसं काम करायचं ह्याबद्दल थोडीशी चर्चा करण्यात आली. आणि बिबट निवारा केंद्र बिबट्याच्या ह्याला राज्य आपत्ती म्हणून घोषित करणार ह्याबाबत मंत्रिमंडळात बैठक निर्णय घेऊन बैठक घेऊन निर्णय घेणार याबाबत त्यांची सगळी सकारात्मक चर्चा झाली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.